नमस्कार, मी Vidyalankar Gharpure. धडपडगट विज्ञान क्लबच्या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रिचर्ड डॉकिन्स यांनी उत्क्रांती विषयावर पाच व्याख्याने दिली. त्यांचे मराठीत रूपांतर केलेले व्हिडिओ आम्ही प्रसारित केलेले आहेत. या व्हिडिओंबद्दल अधिक माहिती आम्ही गेल्या काही व्हिडिओंमध्ये देत आहोत. मागील व्हिडिओत रेप्लिकेटरपासून आर एन एपर्यंतचा प्रवास कसा झाला हे आपण पाहिले. या व्हिडिओत आर एन एचे साम्राज्य संपून डी एन एचे साम्राज्य कसे सुरू झाले हे पाहणार आहोत. ॲडनिन, ग्वानिन, सायटोसिन व युरासिल या न्यूक्लिओटाइड्सची माळ तयार झाली आणि टिकून राहिली. अर्थातच त्यामुळे आर एन एचा जन्म झाला. इथपर्यंतची कहाणी आपण मागील व्हिडिओत ऐकलेली आहे. सुरुवातीची आर एन एची माळ केवळ सत्तर ते शंभर न्यूक्लिओटाइड्सची असावी असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. ही माळ म्हणजेच जनुके, जीन्स. आर एन ए जनुकांच्या मदतीने प्रथिने तयार करणार, तर प्रथिने आर एन एचे सभोवतालच्या वातावरणापासून संरक्षण करणार, आर एन एचे साचे काढायला मदत करणार. असे परस्पर सहकार्याचे चक्र सुरू झाले हे आपण मागे बघितलं. यामुळे आर एन एने पृथ्वीवर प्रदीर्घ काळ राज्य केलं. जणू आर एन ए सम्राटच बनला. या कालावधीत अनेक प्रकारची प्रथिनं आणि विकरं निर्माण झाली, म्हणजे एन्झाईम्स. प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स. आणि ही प्रजा वाढतच गेली. तरीही एकटा आर एन एचा रेणू म्हणजे सजीव पेशी नाही किंवा सजीव नाही हे आपण याच्या अगोदर बघितलेलं आहे. आर एन ए म्हणजेच रायबोज न्यूक्लिक ॲसिड. रायबोज ही साखर आहे. आर एन ए हा एका धाग्याने बनलेला आहे. काळाच्या ओघात त्याच्यात काही रासायनिक बदल झाले.
रासायनिक बदलामुळे आर एन एच्या रेणूतील ॲडनिन, ग्वानिन आणि सायटोसाइन हे न्यूक्लिओटाइड्स तसेच राहिले, पण युरासिलच्या जागी त्याच आकाराचा थायमिन हा न्यूक्लिओटाइड गुंफला गेला. तसंच साखर फॉस्फेटच्या कठड्यातील प्राणवायूचा अणू काढला गेला. हे दोन रासायनिक बदल झाले मात्र डी एन ए म्हणजेच डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिडचा जन्म झाला. एवढ्याशा रासायनिक बदलामुळे डी एन ए दोन धाग्यांवर उभा राहून आर एन एपेक्षा अधिक स्थिर झाला. स्वतःभोवती गिरक्या घेत जाणाऱ्या जिन्यासारखं देखणं रूप त्याला आलं. त्याच्या न्यूक्लिओटाइड्सच्या अजूनच लांबच्या लांब माळा तयार होऊ लागल्या. आर एन एपेक्षा खूप मोठी, अचूक आणि स्थिर आज्ञावली डी एन ए सांभाळू लागला आणि रेणूंच्या साम्राज्याचा अनभिषिक्त सम्राटच बनला. आर एन एला सम्राट पदावरून पाय उतार व्हायला लागलं. तरी जसा एकटा आर एन ए सजीव सृष्टी निर्माण करू शकत नाही, तसाच एकटा डी एन ए सुद्धा सजीव सृष्टी निर्माण करू शकत नाही, हे आपण आधी बघितलेलं आहे. त्यामुळे डी एन एनं आर एन एला प्रधानपद दिलं आणि ते त्यांनी घेतलं. म्हणून आर एन ए असलेल्या पेशीत डी एन ए तयार झाला तरीही आर एन एच्या अस्तित्व आर एन एचं अस्तित्व अबाधित राहिलं. जेव्हा असं घडलं तेव्हा त्या पेशी खूपच यशस्वी झाल्या. त्यांचे वंशज अनेक पटीने वाढले. डी एन ए स्थिर होता, अधिक क्षमतेचा होता, त्यामुळे आर एन एच्या मदतीने मोठमोठी प्रथिने तयार होणे आणि नवनवीन क्षमता उत्क्रांत होणे शक्य झालं.
डी एन ए व आर एन ए असलेल्या पेशींच्या जिनोमचा आकार प्रत्येक पिढीत वाढत गेला. पेशींच्या शरीराचा आकार आणि क्षमताही वाढत गेल्या. पृथ्वीवरील ल्युका म्हणजेच last universal common ancestor, LUCA म्हणजेच आधी एकपेशीय सजीवापर्यंतचा हा प्रवास धूसर आहे. पण त्या प्रवासाच्या पायऱ्यांचा आपल्याला वैज्ञानिक पद्धतीने नक्की अंदाज करता येतो. पहिला रेप्लिकेटर म्हणजे साचा तयार झाला. आपण ज्यांना आज जनुके म्हणजेच जीन्स म्हणतो ना, ते दुसरं तिसरं काही नसून किंवा कोणीही नसून तो रेप्लिकेटरच आहे. आज त्यांचा पृथ्वीवर, पाण्यात, जमिनीवर, जमिनीच्या खाली, झाडात, झाडांवर, हवेत सर्वत्र मुक्त संचार आहे. त्यांनी आता स्वतःभोवती आलिशान सुखसोयींनी युक्त घरे बांधलेली आहेत. ही सुखसोयींनी बांधलेली घरं म्हणजे सजीवांची शरीरं. त्यांनी सजीवांची शरीरं बांधली आहेत आणि ते स्वतःच्या घरात म्हणजे या सजीवांच्या शरीरात राहून सर्व सूत्र हलवतात. पहिलं घर म्हणजेच शरीर मोडकळीला येण्या अगोदरच पुनरुत्पादनाच्या मार्गाने दुसऱ्या नवीन घरात म्हणजे नव्या शरीरात जाण्याचीही ते व्यवस्था करून ठेवतात. सजीवांची शरीरं प्रथिनांची बनलेत. ही प्रथिने वीस अमिनो आम्लापासून तयार होतात. विश्वामध्ये अधिकही अमिनो ॲसिड्स आहेत, अमिनो आम्ल आहेत, परंतु सजीवाचं शरीर तयार करायला वीस अमिनो आम्ल पुरेशी असतात. अमिनो आम्लापासून प्रथिनं, प्रथिनांपासून शरीर बनवण्याची आज्ञावली डी एन ए साठवून अंमलात आणतात. आज्ञावली म्हणजे जीन म्हणजे साचे हे पडद्यामागचे सूत्रधार. आज्ञावली जशीच्या तशी साठवून ठेवणारा आणि त्या माहितीच्या हुबेहूब प्रती काढणारा डी एन ए हा तज्ज्ञ राजा.
ती माहिती कृतीत आणून शरीर बनवणारे प्रथिन, प्रथिन म्हणजेच प्रोटीन्स, हे जणू काही तंत्रज्ञ आणि या तंत्रज्ञानांकडून काम करून घेणारे आर एन ए म्हणजेच प्रधान, असा हा सगळा सजीवांचा कारभार चालतो. सूत्रधार, तंत्रज्ञ, राजा, प्रधान या सगळ्या माणसाच्या जगातील कल्पना बरं का. नैसर्गिक प्रक्रिया समजून घेण्यासाठी वापरलेली ती केवळ रूपकं आहेत, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. उत्क्रांतीशास्त्रातील इतर अद्भुत घडामोडी माहीत करून घेण्यासाठी रिचर्ड डॅाकिन्स यांची मराठीत रूपांतरित केलेली ख्रिसमस व्याख्यानमाला तुम्ही पाहायलाच हवी. त्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, ऐकलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. या व्हिडिओसाठी लेखन आणि सादरीकरण Vidyalankar Gharpure यांनी केलंय. व्हिडिओ तयार करण्यासाठी भार्गव जुवेकर या विद्यार्थ्याने तंत्रसहाय्य केलेलं आहे. रिचर्ड डॅाकिन्स यांची व्याख्यानमाला समजावून देण्यासाठी आम्ही जी व्हिडिओंची एक मालिका तयार केली त्या मालिकेतील हा शेवटचा व्हिडिओ आहे. यापुढेही इतर विविध विज्ञान विषयांवर आम्ही व्हिडिओ सादर करणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.